नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र वायरल न्यूज चॅनल. राजेश ढोले यांचा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरव.
रिपब्लिकन वार्ताच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर झाकीर हुसेन सभागृह, इक्बाल नगर, पूर्णा, जिल्हा परभणी येथे झालेल्या कार्यक्रमात रिपब्लिकन वार्ता समूहाचे विदर्भ विभाग उपसंपादक राजेश ढोले यांना राजकीय, पत्रकार तथा सामाजिक योगदानाबद्दल व उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण पुरस्कार सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जयप्रकाश मोदानी पूर्णा, प्रमुख अतिथी तथा राज्यपाल पुरस्कार प्राप्त धनराज गवळी, प्राध्यापक श्रीकांत सोनावणे, अभिमान पवार, रिपब्लिकन वार्ताचे मुख्य संपादक डॉक्टर अनिल आठवले, कार्यकारी संपादक सलीम सय्यद, व्यवस्थापक सुनील आठवले, विदर्भ रवींद्र कुमार गायकवाड, विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, आयोजक सलीम सय्यद सुहागनकर, अकबर शहा, अनिल कळंके, आनंद दाभाडे, युवराज हंगेकर, हनुमान लसंते, केळापूर यवतमाळ प्रतिनिधी.
इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आला.